आपण प- प्रभागामध्ये अ, मतदान घेण्यासाठी फिरत आहात. प्रचार यंत्रणेमध्ये भाजपा खूप सक्रिय झालेली आहे. लोकांचा प्रतिसाद कशा पद्धतीने तुम्हाला मिळत आहे?
आज आपण पाहतच आहेत, लोहा शहरामध्ये प्रभाग क्रमांक दहा मध्ये आज भारतीय जनता पक्षाचा पूर्ण प्रचारार्थ आमचे नेते एकनाथ दादा, नगरसेवक पदाचे उमेदवार आम्ही आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आणि येथील मतदार आपल्या समोर आहेत. भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात नगरपालिका देण्यास इथली जनता उत्सुक आहे. नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता यावी, कारण भारतीय जनता पक्ष हा विकास करणारा पक्ष आहे आणि विकासाच्या बाजूने लोहा शहर आहे. त्या त्यामुळे लोहा शहरातील जनता ही विकासाच्या बाबतीत भारतीय जनता पक्षासोबत असल्यामुळे नगरपालिकेच्या ताब्यात नक्कीच देईल आणि आज आपण प्रतिसाद शंभर टक्के भारतीय जनता पक्षाला प्रतिसाद आज लोह्यात मिळत आहे.
येणाऱ्या काळामध्ये अ, तुम्हाला जनतेने नगराध्यक्ष पदाची पुन्हा एकदा संधी दिल्यास अ, लोहा शहरांच्या विकासाचा काय विजन असणार आहे तुमच्याकडे?
लोहा शहरामध्ये मागच्या पाच वर्षात विकासाचे कामे झाले, प्रत्यक्षात आपल्या समोर लोह्या शहरात आहेत, यापूर्वी आपल्याला सांगितलंय. आणि जनतेसमोर आता व- संकल्प वचननामा जे आम्ही देणार आहोत, केलेल्या कामाची आणि करायच्या कामाची आपण देणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमातून लोहा शहरातील जनतेला आम्ही समोर ठेवू. विशेषतः लोहा शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न असेल, शादीखानाचा प्रश्न असेल, मंगल कार्यालयाचा प्रश्न असेल, गार्डनचा प्रश्न असेल, प्ले ग्राउंडचा प्रश्न असेल, सर्वात भावनिक आणि महत्वाचा मुद्दा पंतप्रधान आवास योजना, घरकुल पंतप्रधान आवास योजना ही पंत पंतप्रधानाची महत्वाकांक्षी योजना आहे. काही अधिकारी काही अधिकाऱ्यांना वेठीस धरून किंवा अधिकाऱ्यांना दबाव आणून लोहातील लोहा शहरातील तमाम घरकुल लाभार्थ्यांचे आज हप्ते रोखवलेले आहेत. येणाऱ्या काळात एका महिन्यात सर्वात प्रथम घरकुलाची मिटिंग घेऊन प्रत्येक लाभार्थ्यांना, गरीब माझ्या बांधवांना, माझ्या भगिनींना, ज्यांनी ज्यांनी घरकुल पूर्ण केलेत त्यांचे प्रत्यक्षात हप्ते टाकण्याचं काम सर्वात आधी प्राधान्याने करण्याचं काम मी करत करणार आहे.
सोशल मीडियावर घरकुलच्या संदर्भामध्ये तुमच्यावर अ, खालच्या पातळीची टीका होत आहे. तुम्ही घरकुलचे बिलं रुकवले आणि अ, वाड्यावर जाऊन घरकुलचे बिडे बिले काढावे लागत आहेत, असल्या प्रकारची टीका होत आहे.
तुमच्या माहिती सांगतो, लोह्या शहरातील जनतेला माहित आहे, नगराध्यक्ष प्रत्येकाचं काम घरपोच करणारा हा नगराध्यक्ष आहे. या लोहा शहरात प्रथमच असा एक नगराध्यक्ष झाला की जनतेचे काम घरपोच करण्याचं माझं प्राधान्यानं अग्रक्रमांक आहे. लोहा शहरातील second D P R, third D P R मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना बांधकाम परवानगी मी स्वतः प्रत्येकाच्या घरी नेऊन दिलेली आहे की जेणेकरून लाभार्थ्यांना लवकर बांधकाम करावं आणि त्यांना प्रत्यक्षात मोबदला लवकरात लवकर मिळावा, ह्यासाठी धडपडणारा नगराध्यक्ष म्हणून माझं कर्तव्य म्हणून मी केलं. याचं विरोधकांना किंवा काही जणांना जे माझ्या सोबत असून विरोध करत होते त्यांना दुखलं आणि त्यांनी ह्या नगरपालिकेमध्ये जे उमेदवार आहेत, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय वाले, केशवराव मुकदम, करीम सेठ यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार दिलेली, ती तक्रार माझ्या समोर आहे. येणाऱ्या काळामध्ये मी ज्यावेळेस आमच्या जाहीर सभा चालू होता पुराव्यानिशी लोहा शहरातील जनतेसमोर ठेवणार आहे की ह्यांनी तक्रार दिली की या घरकुलामध्ये लाभार्थी चुकीचे दाखवलेले आहेत. लाभार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी घरं बांधलेत त्यांना त्यांना लाभ मिळावासाठी मी प्रयत्न केला आणि माझ्या कार्यकाळात सर्व लाभार्थ्यांना पैसे मिळत होते आणि ह्यांच्या पोटात दुखत होतं की आता हे सर्व घरकुलाचे काम झाल्यावर आपल्यासमोर दुसरा कोणताही प्रश्न राहणार नाही आणि सर्व लोह्यातील जनता ताकदीनं नगर नगराध्यक्षाच्या मागे राहील. ह्या ह्या द्वेष भावनेने त्यांनी ह्या घरकुला, माझं राजकारण माझ्या संग राजकारण करा, आजपर्यंत विकास कामात माझ्यासोबत खूप राजकारण झालं पण मी कधी त्या राजकारणा मागं पुढे डगमगलो नाही किंवा भिलो नाही. विकासाच्या बाबतीत माझ्यासमोर कोणी आलं तर मी विकासाच्या बाबतीत लोह्या शहरातील जनतेला विकास करून दाखवलो आणि हे घरकुलासाठी ह्या लोकांना विरोध करायचा होता आणि त्यांनी विरोध केला. प्रत्यक्षात जिल्हाधिकाऱ्यापासली तक्रार माझ्यासमोर रिसिव्ड आहे. आपल्या समोर आपल्या माध्यमातून लोह्या शहरातील जनतेला समोर ठेवतो की लाभार्थ्याचे पैसे का मिळाले नाहीत.
सामान्य लोकांना घरकुल मिळावे यासाठी तुम्ही कशा पद्धतीने पारदर्शक कारभार केला हा जनतेपर्यंत कुठेतरी पोहोचत नाही असं वाटतं का?
सामान्य लोकांना घरकुल मिळण्यासाठी मी ज्या ज्या लोकाला ज्यांच्या ज्यांच्या नावाने घरे होत घरामध्ये अडचण होते किंवा एकाचे दोन घरं करण्यास किंवा एक एका कुटुंबात दोन व्यक्ती दोन भाऊ अलग आणि त्यांना अलग घरकुल मिळावं, प्रत्येकाला घरकुल मिळावं, कारण ही पंतप्रधानाची महत्वपूर्ण महत्वाकांक्षी योजना आहे. थेट लाभार्थ्यांना ज्यांना ज्यांना घर नाही त्यांना त्यांना घर मिळण्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान यांचे स्वप्न आहेत. त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केला. त्यामुळे सेकंड डीपीआर आणि थर्ड डीपीआर तात्काळ मंजूर करून त्याची अंमलबजावणी माझ्या काळात करण्याचं काम मी केलेलं आहे.
गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये तुम्ही सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन लोहा शहराचा विकास केला असं वारंवार सांगत आहात. नेमकं सर्व जाती धर्माचा तुम्ही कोणता विकास केलेला आहे?
सर्वप्रथम आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्यावर पंधरा वर्ष राजकारण झालं, माझ्या कार्यकाळात पूर्ण झाला. खरं तर मी आणि लोहा शहरातील जनता भाग्यवान आहे की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रत्यक्षात माझ्या काळात उभारला आणि आपल्याला बघायला मिळाला. हे भाग्यशाली दिवस एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आपण तो पुतळा बसवला. त्यानंतर नगर परिषदेची बिल्डिंग चार वर्ष चार निवडणुका झाल्या पण नगरपालिकेची दोन मजली अद्ययावत बिल्डिंग आजपर्यंत कोणी केली नाही, त्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. नगरपालिकेच्या झेंड्याला सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट जे झेंडे होतात त्या झेंड्याला तिथं चिकोल राहायचा, सिलकोट टाकून तिथं झेंडे करायचे. मी नगरपालिकेची बिल्डिंग अद्ययावत केली, प्युअर ब्लॉक केला. नगर परिषदेच्या प्रांगणात महात्मा बसवेश्वरांचा पुतळा बसला. सर आणि सर्वात महत्वाची गोष्ट, की लोहा नगरपालिका करण्यास कैलासवासी माणिकराव पाटील यांचं खूप मोठं योगदान आहे आणि नगरपालिका त्यांनी अस्तित्वाने नगरपालिका करण्यासाठी खूप मोठी दोन गावाला एकत्र करून नगरपालिका केली आणि त्या नगर परिषदेच्या सभागृहाला कैलासवासी माणिकराव पाटील पवार साहेब यांचं नाव मी माझ्या कार्यकाळात सर्वप्रथम दिलं. लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न मागच्या पंधरा वर्षामध्ये होता आणि लोहा शहरातील जनतेला माहिती आहे, आपणही प्रत्यक्षात विचारू शकता की त्यांना जमीन पाहिजे होती आणि लिंगायत स्मशानभूमी पाहिजे होती. तर मी माझ्या अजेंड्यावर तो सुद्धा विषय घेतला आणि तो सुद्धा निकाली काढला. लिंगायत स्मशानभूमीचा झाल्याच्या नंतर मुस्लिम स्मशानभूमी आणि दर्गा इथं जवळपास मी बी तिथं तीन कोटीचे कामं केलेले आहेत. तिथं प्रेत जायला सुद्धा बिडवे नगर म्हणून अडचण येत होती, तिथं पूल बांधला, रस्ते केले, नमाज मौतीच्या नंतर जनाजेचा जो नमाज पडतो त्याच्यासाठी तिथं नमाज ओटा बांधला. तिथं जे जे करता येते स्मशानभूमीसाठी जे जे करता येते ते ते प्रामाणिक करण्याचा प्रयत्न करून ते पूर्ण केलेलं आहे. धनगर समाजाचा प्रश्न होता की बैल बाजारात पुरातन वीर विरोबा मंदिर जुनं होतं, त्या बाजाराला विरोबा बाजार असं नाव द्यावं, ही मागणी खूप जुनी होती, ती बी पूर्ण केली. लोहा शहरात बायपास टू बायपास दोन चौक अस्तित्वात आलेले आहेत. नांदेड रो नांदेड रोडच्या बायपासला सई हॉटेलच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव दिलं. बेरवी फाट्याच्या चौकाला राजमाता अहिल्याबाई होळकर यांचं असं नाव दिलं. लोहा शहरातील विकासाच्या संदर्भात गार्डन, प्लेग्राऊंड, खेळाचे मैदान, अंडरग्राऊंड ड्रेनेज, महापुरुषांचे राहिलेले पुतळे, त्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आणि इतर जे जे पुतळे राहिलेले आहेत ते ते पुतळे करण्याचं प्राधान्याने काम करील. लोहा शहरामध्ये माझ्या कार्यकाळात खूप सभागृह झाले. सभागृह बघा, पन्नास लाख रुपये, तीस लाख रुपये, चाळीस लाख रुपये असे सभागृह जवळपास चार पाच सभागृह झाले. येणाऱ्या काळामध्ये भगवान बाबाचं इथं सभागृह पन्नास लक्ष रुपयाचं सभागृह येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मार्फत भारतीय जनता पक्षाच्या मार्फत येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष झाल्या झाल्या इथं एक भगवान बाबाच्या सभागृहासाठी मंजुरी आणून तात्काळ काम चालू करण्यासाठी मी आश्वासन देतोय.
आपण जर बघितलं या लोहा शहरामध्ये मुस्लिम समाजही मोठ्या प्रमाणात आहे आणि मुस्लिम समाज हा भाजपला मतदान नाही करत अशी अ, जोरदार सर्वत्र चर्चा चालू आहे. तुमचे आणि मुस्लिम समाजाचे संबंध कसे आहेत आणि इथला मुस्लिम समाज भाजपला मतदान करेल का असं वाटतं का तुम्हाला?
मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे की सूर्यवंशी घर हे कोणत्या जातीभेदाला मानणारं घर नाहीये. माझं घरातील माझ्या वडिलोपार्जित आम्ही सर्वांना सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारे लोक आहेत. सर्व जाती धर्मासोबत मिसळून काम करणारे आम्ही आहेत. त्यामुळं मुस्लिम समाजाचे जे जे प्रश्न होते ते ते तात्काळ प्रश्न पूर्ण झाले, त्यासाठी मला नगराध्यक्ष व्हावं लागलं. मुस्लिम समाजाच्या सोबत जे काम आजपर्यंत झाले नाही ते झाले, त्याचबरोबर इतर समाजाचे जे जे काम होते ते ते प्राधान्याने केले. येणाऱ्या काळामध्ये भगवान बाबा सभागृह असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज स्कीम असेल, बऱ्याच समाजाचे जे जे सार्वजनिक प्रश्न होते ते ते माझ्या कार्यकाळात पूर्ण झाले. विकासाच्या बाबतीत पुढच्या माझ्या समोरच्या उमेदवाराला कोणताही विकासाच्या बाबतीत माझ्याबद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. पाच वर्ष माझ्यासोबत त्यांनी काम केले. विकासाच्या बाबतीत काय काय केले, काय काय नाही केले हे लोह्या शहरातील जनतेला माहित आहे. पण मी ह्याकडे कधी लक्ष दिलं नाही. माझा एकच अजेंडा होता, माझ्या कार्यकाळात काम झालं पाहिजे. मला लोकांनी भांडण्यासाठी किंवा लोकांनी मला वाद घालण्यासाठी किंवा गैरसमज करण्यासाठी, दिशाभूल करण्यासाठी नगराध्यक्ष केलं नाही. लोहा शहरातील मूलभूत सुविधा देण्यासाठी मला लोहा नगरपालिका नगराध्यक्षपदी केलं आणि माझं कर्तव्य होतं, मी ते कर्तव्य पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. याच्यापूर्वी उर्वरित जे जे काम विकासाचे राहिले येणाऱ्या पाच पाच वर्षाच्या काळात पूर्ण करेन. कारण आता माझ्या माझ्या पाठीशी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, राज्याचे महसूल मंत्री चंद्र चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आहेत, राज्याचे पर्यावरण मंत्री आज नामदार पंकजाताई मुंडे साहेब आहेत, ashokraoji chavan साहेब आहेत, संजूभाऊ कोडगे आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत आमचे एकनाथदादा पवार आहेत. हे भारतीय जनता पक्षाचे जे जे प्रमुख आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या पाठीशी आहेत. येणाऱ्या काळात त्यांच्या माध्यमातून लोहा शहरात राहिलेला विकास नक्कीच करून दाखवेल अशी मी आपल्यासमोर.
सावकार, आपण जर बघितलं तर लोहा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरून अनेक वर्षे राजकारण झालं, तो विषय तुमच्या कार्यकालात अ, मिटलेला आहे, पुतळा अथरोड पुतळा समार्ग होत आहे त्या ठिकाणी. परंतु या निवडणुकीमध्ये कुठेतरी मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद हो- होतोय असं वाटत नाही का?
मी आपल्याला सर्वप्रथम सांगू इच्छितो, सूर्यवंशी घर कोणत्या जातीवादाच्या भानगडीत पडणारा घर नाही. माझ्या घराला सर्व जाती धर्माचे लोक पूर्वीपासून, माझ्या जन्माच्या आधीपासून मानतात. आम्ही कसल्याही प्रकारचा जातीभेद केला नाही, पुढे करणार नाही. मी माझ्या कार्यकाळामध्ये सर्व जाती धर्मांना घेऊन काम केले. राजकारण आज आहे उद्या नाही, पण मी जोपर्यंत मी आणि माझं कुटुंब आहे तोपर्यंत आम्ही सर्व धर्मांना एकत्र घेऊन त्यांच्या सोबत राहून काम करणारी आमची परंपरा आहे आणि ती परंपरा कधीही मोडीत काढणार नाही. आपल्या मार्फत मी आश्वासित करतो, मी कुठलाही जातीभेद केला नाही, करणार नाही.
दोन हजार अठरा मध्ये ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन झाली त्यावेळेपासूनच तुम्हाला अ, नगरपालिकेमध्ये विरोधकाकडून विरोध होत होता असल्याच्याही जोरदार चर्चा चालू होत्या.
प्रत्यक्षात लोहा शहरातील जनतेनं पाहिले, त्यांची एकच इच्छा होती की माझ्या कार्यकाळात काम होणे. तत्कालीन नेते काय सांगत होते की नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा आहे, माझ्या नगराध्यक्षाला कोणाच्या दारात निधी सदी कधी कमी पडू देणार नाही, माझा नगराध्यक्ष कोणाच्या दारात जाणार नाही, त्याला लागन तेवढा निधी देतो. हा फक्त हवेतच त्यांचा गोळीबार होता किंवा हवेतच ते शब्द होते. मला कसल्याच प्रकारचा निधीची मदत झाली नाही. माझ्या कार्यकाळात मी माझ्या वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून लोहा शहरातून शहरात हा विकास केलेला आहे. प्रत्यक्षात आपण आज बघू शकता.
महात्मा बसवेश्वर महाराज यांचा पुतळा बसवण्यासाठीही अं, मधून म- मधून विरोध होत असल्याच्याही चर्चा रंगल्या होत्या. नेमकं काय प्रकरण होतं?
खूप असे खूप असे प्रश्न आहेत, ते लोहा शहरातील जनतेला माहित आहे. असो, ज्यांना ज्यांना विरोध करायचा आहे त्यांनी त्यांनी खुशाल विरोध करावं. मला विकास करायचा आहे, विकासाच्या बाबतीत मी कुठली तडजोड करणार नाही. विकासाच्या बाबतीत कोणाची मी ऐकणार नाही. लोहा शहरातील जनतेला विकास पाहिजे आणि मी विकासाच्या बाबतीत शंभर टक्के करीन ही ग्वाही देतो.
पुन्हा एकदा लोह्याची जनता हे गजानन शाहूकार सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली भाजपची सरकार बनवलं असं वाटतं मला.
शंभर टक्के नगराध्यक्ष व वीस ला वीस नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून येतात आणि भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात न- भारत लोहा शहरातील जनता अं, त- सत्ता ताब्यात देईल ही असं मला खात्री आहे.